Wardha जिल्ह्यातील हिंगणघाट मार्गावरील पेट्रोल पंपजवळ बस व 16 चाकी ट्रेलरचा भीषण अपघात घडला. या अपघातात चालक अजहर अख्तर खान पठाण हा गंभीर जखमी झाला, तर वाहक प्रवीण योगेश वडनेरकर याच्यासह 7 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. भीषण अपघातात ST बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मिळालेल्या माहितीवरून अकोटवरून वर्धा मार्गे हिंगणघाटकडे बस परत येत होती. यावेळी धोत्रा येथील पेट्रोल पंपवरून एका 16 चाकी ट्रेलर डिझेल भरून भरधाव वेगाने येत असता हा अपघात घडला. भरधाव वेगाने ट्रेलरची बसला धडक बसली. घटनेची माहिती मिळताच अल्लीपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय घुले, रवी वर्मा यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी जखमींना तात्काळ बसच्या बाहेर काढून तात्काळ त्यांना रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. बसमध्ये एकूण 25 प्रवासी प्रवास करीत होते. या प्रकरणात पोलिसांनी कारवाई प्रक्रियेला सुरुवात केली आहे.